छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून विजय यादव यांचा आगळा वेगळा इच्छुक उमेदवारी अर्ज दाखल. सोलापूर शहरात भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत कार्यकर्ते विजय रामचंद्र यादव यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला वंदन करून तसेच राज्य गोमातेला हिरवा चारा अर्पण करत आपला इच्छुक उमेदवारी अर्ज सादर केला. परंपरा व संस्कृतीचे जतन करत बैलगाडीतून भाजप कार्यालयात आगमन करत त्यांनी सामाजिक व राष्ट्रवादी मूल्यांचा संदेश दिला. 2008 पासून कोणतेही पद न घेता पक्षाशी एकनिष्ठ राहून कार्य करणारे विजय यादव हे निर्व्यसनी व स्वच्छ चारित्र्याचे कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. यावेळी जय श्रीराम, जय शिवराय, भारत माता की जय अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. यावेळी विविध प्रभागातील इच्छुक उमेदवार व मान्यवर उपस्थित होते.
जय श्रीराम, जय शिवराय. सामान्य गटाचे ड या वर्गासाठी मी आहे. भारतीय जनता पार्टीचे
कुठल्या शाखेतून किती वर्षापासून तुम्ही काम करताय ते सांगून मग उमेदवारी द्यावी.
मी भारतीय जनता पक्षाचा गेल्या 2009 पासून कुठल्याही पदाची अपेक्षा न करता, कुठलाही पद न घेता सामान्य कार्यकर्ता म्हणून झेंडा घेऊन फिरण्याचं काम केलेलं आहे. पण मी पक्षाला विनंती करतो की पक्ष वरती सांगतो सगळ्यांना की सामान्य कार्यकर्ता उमेदवार देतो पण आज आज तसं कधी काय घडलेलं नाही आहे. त्यामुळे पक्षाला माझी विनंती आहे की माझ्यासारख्या तळागाळातल्या सामान्य कार्यकर्त्याला, ज्याने आजपर्यंत कसल्याही पदाची अपेक्षा न करता हिंदुत्ववादी विचारावरती, पक्षाच्या विचारावरती आम्ही काम केलं आहे, त्या कामात कुठेतरी पक्षाने पक्षश्रेष्ठीने विचार करावा हे मी पक्षाला विनंती करतो व माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याचा विचार करावा, मला उमेदवारी द्यावी अशी मी त्यांना मागणी करतो.